या आजच्या या कार्यक्रमाची इथे सुरुवात केलेली आहे तसेच या ठिकाणी संपूर्ण जिजौ प्रेमी मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेड उद्योजक कक्ष इतर समविचारी संघटनेचे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला अभिवादन करत आहे यात्रेमध्ये आमदार बाळासाहेब त्यांचे सहकारी मंडळी सुद्धा या ठिकाणी शहरामध्ये लोहारा चौकामध्ये आगमन झालेल्या या रथ स्वागत त्यांच्या हस्ते झालेलं आहे नानाभाऊ गाडपले साहेब या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ यांना अभिवादन करत आहे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघाचे ज्ञानेश्वर गायकवाड सर मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष सन्माननीय दिगंबर जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित जिजाऊ ब्रिगेडच्या सन्माननीय अध्यक्षा निशा फुटले या ठिकाणी उपस्थित असलेले मराठा सेवा संघाचे सचिव सन्माननीय शशिकांतजी खडसे पुंडिकरावजी फुटले राजेंद्रजी घोंगडे साहेब या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष महिला आमच्या ताई जिल्हाध्यक्ष आमच्या ताई वर्षाताई ताई निकम सुद्धा उपस्थित झालेले आहेत या प्रसंगी या यात्रे सोबत जिजाऊ रथ संकल्पक प्राध्यापक श्रीशी अर्जुन सर सुद्धा उपस्थित झालेले आहे सोबतच डॉक्टर गजानन पारजी साहेब सन्माननीय अरविंद गावंडे साहेब प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सोबत मांगीलालजी चोपडा हरियाणाचे प्रदेश अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे उमाखानजी उकाडे संभाजी ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष हे सुद्धा प्रेम कुमार भोके साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सन्मानिय झुनगरे साहेब साहेबरावजी झुनगरे साहेब माजी जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सर्व सन्माननीय मंडळी आजही माझी पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहे मराठा सेवा संघाचे माझी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर कुडफले साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोपाळगडे साहेब तसेच अजय भाऊ धुबे वनी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सन्माननीय मराठा सेवा संघाचे सांगायचं सन्माननीय मराठा सेवा संघाचे उमरखेडचे आमचे अध्यक्ष असत जिल्हा अध्यक्ष कदम सुरेश कदम साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सर्व महिला मंडळी सर्व उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ते विविध संघटनेचे सहकारी मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये सर्वप्रथम या लोहारा चौकामध्ये प्रवेश केलेल्या या रथ स्वागत सर्वत्र केलं जय जिजाऊ जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय जय जिदौ जय शिवराय जय शिवराय जय शिवराय जय शिवराय दुसऱ्या महिला जिल्हा जिदौ ब्रिगेडच्या संगीताजी रावते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सर्व महिलांना विनंती आहे की सर्वप्रथम त्यांनी त्यांचा जो मान आहे हे जिजाऊ रथ यात्रा म्हटल्यानंतर महिलांनी समोर यावं आणि जिजा मातेला अभिवादन करावं सगळ्या जिजाऊ ब्रिगेडच्या आणि इतर समविचारी संघटनेच्या महिलांना विनंती आहे त्या ठिकाणी त्यांनी अभिवादन करावं यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे मागील परिसरामध्ये चौकातच आहे या यात्रेतील समावेश असलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला माल्यार्पण करावं या यात्रेसोबत उपस्थित झालेले सन्मान्य तनपुरे साहेब आहेत तसेच डॉक्टर पारधी चेत्राजी आणि सर्व इतर मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत त्यांना मी विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पृत्याला आपण माल्यार्पण करावं आणि अभिवादन करावं जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ शिवराय सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या महिला मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे त्यांनी त्यांना अभिवादन करावं सर्व जाती धर्माची लोक एकत्रित आले पाहिजे राष्ट्रमाता जिजाऊंनी ते सौराज्याचं संकल्प साधला होता आणि त्यांचं स्वप्न होतं ते स्वप्न छत्रपती शिवरायांनी पूर्ण केलं सर्व अठरा पगड जातींना एकत्रित करून सर्व धर्माच्या लोकांना एकत्रित करून हे सौराज्य त्यांनी निर्माण केलं आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित सर्व जाती धर्माला घेऊन सर्व अठरापकर जातीला एकत्र करून त्यांच्याशी संवाद साधण्याकरिता ही जिजाऊ रथ यात्रा ही अठरा मार्च पासून निघालेली आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यात फिरून एक मे रोजी त्याचा समारोप होणार आहे आदिवासी क्रांतीवीर सोमा डोमा आंध यांच्या या ठिकाणी प्रतिमेला सुद्धा आरापण या ठिकाणी करण्यात येत आहे छत्रपती शिवराय आणि त्यानंतर आदिवासी क्रांतीवीर सोमा डोमा आंद यांच्या प्रतिमेला सुद्धा या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे या प्रसंगी सन्माननीय प्राध्यापक प्रवीण देशमुख हे सुद्धा उपस्थित झालेले आहे सन्माननीय बोगे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे मी यवतमाळ नगरीच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय तुम आम तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय या प्रसंगी आपल्या यवतमाळ विधानसभेचे सन्माननीय आमदार बाळासाहेब मांगोळकर सुद्धा उपस्थित झाले त्यांच्या सहकारी सुद्धा त्यांचे या ठिकाणी उपस्थित झाले या सर्वांचं मी मराठा सेवा संघ यवतमाळच्या वतीने आभार व्यक्त करतो या प्रसंगी विविध संघटनेचे पदाधिकारी या स्वागताकरिता उपस्थित झाले या लोहारा परिसरामधील अनेक मान्यवर महिला भगिनी स्वागत स्वागतासाठी उपस्थित झाले या सर्वांचं मी स्वागत करतो ही यात्रा पुढे समोर एकविरा चौक ज्याला पण राष्ट्रमाता जिजौ चौक हे नामकरण केलेलं आहे त्या ठिकाणी राष्ट्रमाता जिजौ यांच्या फोटोला माल्यार्पण करेल पुढे दडानगर चौकामध्ये राष्ट्रमाता जिजौ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे त्या ठिकाणी सुद्धा ही जिजौ यात्रा त्या ठिकाणी थांबून त्या ठिकाणी सुद्धा जिजा यात्रेचं स्वागत होणार आहे पुढे ही जिजाव्रथ यात्रा संविधान चोख इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे त्या ठिकाणी हरापण करून पुढे समता मैदान येथे जो समता पर्व आहे छत्रपती सॉरी महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निमित्त संयुक्त जयंती जयंतीनिमित्त यवतमाळमध्ये दिनांक सात एप्रिल पासून चौदा एप्रिल पर्यंत प्रबोधनाचा अतिशय सुंदर असा समता पर्व नहीं नहीं देखे। नहीं देखे। या ठिकाणी आहे आणि त्या समता मैदानामध्ये ही यात्रा तिथे जाणार आहे त्या ठिकाणी या यात्रेचं स्वागत समता पर्वाच्या वतीने करण्यात येणार आहे आणि त्यानंतर स्टेट बँक चौकामध्ये सुद्धा या यात्रेच स्वागत त्या होणार आहे आणि सर्वात शेवटी मंडळ सभागृह संदीप मंगलमच्या शेजारी आपण त्या यात्रेचा समारोप होणार आहे आणि त्या ठिकाणी होणार आहे सर्व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की या यात्रेसोबत आपण मोटरसायकल सोबत काढलेली आहे आणि आपण सर्व बांधवांनी समोर येऊन मोटरसायकलने यवतमाळ शहरातील जे आपली सगळे कार्यकर्ते आहे ते पुढे राहतील आणि त्यांच्या मागेही रथ यात्रा जाणार आहे आणि मी सांगितलेला जो मार्ग क्रमण आहे या मार्गाने ती पुढे जाऊन या दारवा रोडनी पुढे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी स्वागत या युधव्रताचं होणार आहे आणि संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याला माल्यार्पण करून समता मैदानामध्ये सुद्धा युधव्रताचं स्वागत समता पर्व प्रतिष्ठानच्या वतीने जे कार्यक्रम सुरू आहे त्या कार्यक्रमामध्ये होणार आहे आणि त्यानंतर स्टेट बँक चौकामध्ये ही यात्रा जाणार आहे तिथे या यात्रेचं स्वागत होणार आहे आणि पुढे भातृ सभागृह येथे या यात्रेचा समारोप होऊन तिथे मार्गदर्शन होणार आहे कृष्वर्चंद देशमुख नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे त्या सर्व विद्यार्थिन्यांना मी विनंती करतो की त्यांनी राष्ट्रमत जिजवू यांना अभिवादन करावं सर्व महिला मंडळी आणि आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्याला इथं टू व्हीलर रॅली समोर निघण्या निघण्याकरिता आपण या जिजाऊच्या समोर सर्वांनी आपलं टू व्हीलर लावावी टू व्हीलरच्या यात्रे यात्रेद्वारे आपण रॅलीद्वारे हा जिजाऊळ आपण पुढे नेणार आहोत त्यामुळे विनंती आहे की जे महिला आणि आमचे जे पुरुष बांधव आहे आमचे जे युवक मंडळी आहे यांनी आपली गाडी या यात्रेच्या या, यात्रे या जिजाऊ रथाच्या समोर लावावी मी सर्वांना विनंती करतो आपल्याला आठ वाजेपर्यंत भातृ मंडळ सभागृहामध्ये जो आपला समारोप आहे त्या ठिकाणी पोहचायचा आहे म्हणून सर्वांना विनंती आहे हा रथ आपल्या सोबतच राहणार आहे आपण त्या ठिकाणी सुद्धा फोटो काढू शकतो आणि म्हणून या मी पुनश्च या ठिकाणी उपस्थित झालेले आमदार बाळासाहेब मांगुळकर त्यांचे सहकारी यांचं मी आभार व्यक्त करतो या लोहारा चौकाच्या परिसरामधील लोकांनी उपस्थित राहून जे सहकार्य आम्हाला केलं त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो शेतकरी संघटनेचे आमचे निवड साहेब सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो मुख्याध्यापक संघटनेचे आमचे नीरज भाऊ डबळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो सर्वांनी विनंती परत एकदा आपल्याला करण्यात येत आहे की यात जिजौ रसाच्या समोर सर्वांनी आपली दुचाकी वाहन समोर घ्यायची आहे कृपया सर्वांना विनंती आहे हा रथ जो आहे तो आपल्यासोबतच राहणार आहे त्याच्यामुळे आपल्याला भरपूर वेळ नंतर मिळणार आहे आणि लोहारा ना परिसरातील नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि या ठिकाणी उपस्थित राहून याचं जो भव्य असं स्वागत केलं मी सर्वांच या ठिकाणी आभार व्यक्त करतो सर्वांचा त्यांची विनंती आहे त्या सर्वांचं आपण त्यामध्ये आपली वाहने न्यावी आपल्याला फोटो सुद्धा फोटो काढायचे आहे आपल्या सोबतच रस आहे त्याच्यामुळे विनंती आहे की समोर सुद्धा आपल्याला फोटो काढता येणार आहे रात्रभर रथ यवत महातच राहणार आहे काळजी करू नका सर्वांना विनंती आहे की समोर या रथाच्या समोर आपली दुचाकी वाहन आपण समोर घ्यावी सर्वात आधी आपला डीजे राहील डीजेच्या मागे सर्व दुचाकी वाहन राहतील आणि त्याच्यानंतर हा रथ राहील आणि त्याच्यानंतर आपले चार चाकी वाहन जे आहे ते राहतील राष्ट्रमाता जित यांच्या संकल्पेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी जे अठरा पकड जातील आणि धर्मांना एकत्रित करून हे रथ हे स्वराज्य निर्माण केलं त्यानिमित्त हे रथ यात्रा आपण यवतमाळ नगरीतून पुढे येत आहोत या रथयात्रेचं भव्य असं स्वागत बहारा शोकामध्ये झालेलं आहे आणि याच्या पुढे आपण जिजाऊ चोख राष्ट्रमाता जिजाऊ चोख इथे असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊंच्या फोटोला माल्यार्पण करूया त्यानंतर दर्डानगरमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांचं प्रतीक असलेलं एक मारक आहे त्या ठिकाणी आपण माल्यार्पण करूया आणि पुढे ही रथ यात्रा आपण नेमकं জিজা বাউলে গে তুলা বন্দ জিজা বাউল গে তুলা বন্ধ शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिदाऊ जय शिवराय समस्त मराठा बहुजन बांधवाण मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय युग पुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव सर यांच्या संकल्पनेतून संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मराठा जोडो जिजाकडे आलेली आहे महाराष्ट्राच्या कोपऱ्यात को समता बंधुता एकोपा सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी ही जिजाऊ रथ यात्रा अठरा मार्च रोजी वेळ येथून निघून एक मे दोन हजार पंचवीस रोजी लाल महाल पुढे ते समारोप होणार आहे आणि भगिनीनो महाराष्ट्रातला इथला अठरा पदर बारा बोलुकेदार पुण्या गोविंदानं आपल्या गावामध्ये वस्तीमध्ये अतिशय आनंदाने राहत आहे जीवन जगत आहे शिवरायांनी फुलांनी शाहूजींनी बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोक्या सूत्रात हा अकरा पदर बारा बोलुकेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुख दुःखात जंगल दृश्य आपल्या दिसायला लागलेला आहे गुन्हा गोविंदाने नांदणारा हा अठरा पदर बारा बुलगेदार मराठा बहुजन समाज शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी दिलेल्या क्षमतेचा न्यायाचा बंधुत्वाचा संविधानाचा जागर करत ही जिजाऊ व्रथ यात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे मराठा सेवा संघ मराठा सेवा संघ कार्य करणार कार्य एकीच करणार कामे युद्ध पातळीवर चालू आहेत आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल त्याचप्रमाणे भव्य असं जिजाऊ हॉस्पिटल मुला मुलींच्यासाठी हॉस्टेल शेतकऱ्यांच्या साठी प्रशिक्षण केंद्र महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र त्याचप्रमाणे नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत महिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक समाज उपयोगी येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला बहुमता या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं से मराठा सेवा संघ करीत आहे आज जिजाऊ रथ यात्रा आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक अर्जुनराव सर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे जिजाऊचं दर्शन घ्या बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे या होणाऱ्या जिजाऊ सृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे या जिजाऊ सृष्टीसाठी जिजाऊ रथ यात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवधान टाकून एका ऐतिहासिक कार्याचे ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय आमचं नातं काय जय जिदा जय शिवराय समस्त मराठा बहुजन बांधवानो मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय युग पुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव सर यांच्या संकल्पनेतून संभाजी ब्रिगेडचे महासद्धा व्रथ यात्रा आपल्याकडे आलेली आहे महाराष्ट्राच्या ठाण्या कोपऱ्यात समता बंधुता एकोपा सर्व जाती धर्माच्या लोकांना मिरवळ येथून निघून एक मे दोन हजार पंचवीस रोजी लाल महाल पुणे येथे समारोप होणार आहे बंदवानी भगिनीनो महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र संत महंतांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी फेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अकरा पदर बारा भरून देणार पुण्या गोविंदान आपल्या गावामध्ये वस्तीमध्ये अतिशय आनंदाने राहत आहे जीवन जगत आहे शिवरायांनी फुल्यांनी शाहूजींनी बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोव्याच्या सूत्रात हा अकरा पदर बारा गोविंदांना नांदत आहे परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्रातील तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल महाराष्ट्र आज दंगल दृश्य आपला दिसायला लागलेला आहे पुण्या गोविंदानं नांदणारा ना हा अठरा पगड बारा मुलगेदार मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये देश फेरण्याचं काम काही विघ्न संकोची माणसं करीत आहेत आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी दिलेला समतेचा न्यायाचा कार्य कार्य

की तो कोरस का स्टाइल प्लेयर या माने या हिजौरथ यात्रेचं आगमन झालेलं आहे या ठिकाणी उपस्थित तमाम या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झालेले प्रेमी, हिजवप्रेमी प्रेमी